आपल्या महाराष्ट्राला दसऱ्याची आणि दसरा मेळाव्यांची एक मोठी परंपरा लाभली आहे. अनेक राजकीय पक्ष, संघटना दरवर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन करतात. आपल्या फॉलोअर्सना, आपल्या अनुयायांना, आपल्या कार्यकर्त्यांना तिथून संदेश दिला जातो. सीमोल्लंघन होतं, विचारांचं सोनं लुटलं जातं आणि पुढच्या वर्षासाठीचे एक ऊर्जा घेऊन ते प्रत्येक कार्यकर्ता त्या दसरा मेळाव्यातून जात असतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नागपूरचा दसरा मेळावा, बाळासाहेब ठाकरेंनी केलेली शिवसेनेची दसरा मेळाव्याची परंपरा ते आता दोन भागांमध्ये झाली आहे गेले काही वर्षांपासून. गोपीनाथ मुंडेंनी भगवानगडावर दसरा मेळावा सुरू केला, तिथून तो काही कारणामुळे बाहेर पडला. पंकजा मुंडे आता सावरगाव घाट इथं त्यांचा दसरा मेळावा घेतात. आणि ह्या सगळ्या दसरा मेळाव्यांच्या काय म्हणूयात भाऊगर्दीमध्ये एक नव्या दसरा मेळाव्याची एक भर पडते, जो बीड जिल्ह्यातल्या नारायणगडावर होतो. तो दरवर्षी होतो, पण यावर्षी कदाचित त्याचं स्वरूप हे मोठं असणार आहे, वेगळं असणार आहे आणि त्याला कारण ठरलेलं आहे ते manoj jarange patil. यावर्षीच्या दसरा मेळाव्यात नारायणगडावर जो होणार आहे तिथे manoj jarange patil येणार आहेत. तिथे ते कदाचित भाषण करतील. जे चित्र मागच्या काही वर्षांमध्ये, मागच्या काही महिन्यांमध्ये आपण बघतोय, मराठा आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर पेटलेलं आहे. जो एक संताप, जो एक राग मराठा समाजामध्ये आहे आणि जे उपोषण मागच्या काही काळ तिथे सुरू होतं, ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या दसरा मेळाव्याकडे महत्त्वपूर्ण तिथे काहीतरी होईल आणि manoj jarange काहीतरी संदेश देतील अशा पद्धतीनं बघितलं जातं आहे. तर हा दसरा मेळावा आणि ह्या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं चाललेलं सगळं राजकारण आणि आगामी विधानसभा निवडणुका या विषयावर आपण एक साधक बाधक चर्चा करणार आहोत. माझे सहकारी अभयकुमार देशमुख सोबत आहेत. अभयजी, स्वागत आहे. पहिला प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या दसरा मेळाव्यांमध्ये एक नव्या स्वरूपाचा दसरा मेळावा ॲड होतोय. ह्या दसरा मेळाव्याची कितपत गरज आहे? मराठा समाजाला हा दसरा मेळावा किती महत्त्वाचा आहे?
खरं तर आता जे काय बातम्या आपल्यासमोर येत आहेत त्या बातम्यांचा विचार केला तर आपल्याला असंही ऐकण्यात येते की तो जो मेळावा आहे तो सर्व धर्मियांसाठीचा मेळावा असणार आहे. तिथं फक्त manoj jarange पाटलांना निमंत्रित केलेलं आहे. पण एकंदरीत जी चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे की manoj jarange patil त्या ठिकाणी जातील आणि काहीतरी संदेश मराठा समाजाला देतील. एकंदरीत मागच्या आंदोलनानंतर जर पाहायचं झालं तर manoj jarange पाटलांकडे, manoj jarange पाटलांच्या बोलण्याकडे राजकीय पक्षच लक्ष देतात असं नाही आहे, तर संपूर्ण मराठा समाजसुद्धा त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी ऐकण्यासाठी तयार असतो आणि आत्तापर्यंतच्या आंदोलनामधून ते दिसून आलेलं आहे. त्यामुळं आता manoj jarange patil त्या गडावरती जातील, त्या ठिकाणी दसरा मेळावा तर होतच होता, त्याचं स्वरूप कसं होतं ते आपण आत्तापर्यंत कधी त्यावरती चर्चा झालेली नाही आहे, परंतु आता त्याची चर्चा यासाठी होते की त्या ठिकाणी manoj jarange पाटलांना निमंत्रित केलेलं आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये असे काही दसरा मेळावे आहेत ज्याची चर्चा ही त्या दरम्यान मोठ्या पद्धतीनं, त्यानंतरही मोठ्या स्वरूपामध्ये त्याची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळाले. आत्ता याला एक कोणती किनार आहे? मराठा आरक्षणाची किनार आहे. manoj jarange पाटलांचं नाव जिथं येतं आहे त्या ठिकाणी चर्चा ही घडत जाते. मग ओबीसी समाजांचे पण काही नेते असतात, त्यावेळेला त्यांच्या वक्तव्यानंतर ना मराठा समाजाचे काही वक्तव्य येतात, मराठा समाजातील काही वक्तव्यानंतर ओबीसी समाजातील काही वक्तव्य येतात आणि हे चर्चेचं गुऱ्हाळ हे महाराष्ट्रभर जातं. आता आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती manoj jarange patil हा चेहरा हे मराठा समाजाचे आंदोलक म्हणून झालेला आहे. सगळ्यांनीच त्याची धास्ती घेतल्याचं दिसून येत आहे. लोकसभेमध्ये सुद्धा त्याचे परिणाम, ते manoj jarange फॅक्टर चालला आहे, यावरती आता राजकारण्यांचे डोळे उघडल्याचं वक्तव्य काही जाणकारांनी केलेलं आहे. मग आता दसरा मेळाव्याचं नियोजन जे आहे ते कशासाठी आहे ह्याची क्लिअरिटी नाही आहे. दसरा मेळावा त्या गडावरती होतो, त्याचं स्वरूप कमी जास्त मोठं लहान असेल नसेल यावरती चर्चा आजपर्यंत झालेली नाही. पण आता manoj jarange पाटलांचं नाव जोडलं गेल्यामुळे त्या गडावरच्या दसरा मेळाव्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होते. मग आता काही तिथल्या जाणकारांकडून किंवा तिथल्या संबंधित व्यक्तींकडून असंही सांगण्यात आलेलं आहे की हा दसरा मेळावा सर्व धर्मियांसाठी आहे. पण चर्चा घडत असताना महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा दसरा मेळावा ही चर्चा सद्यस्थितीमध्ये सुरू झाली.
पण हे मुद्दा किंवा प्रश्न निर्माण होण्याचं कारणच इथे आहे की म्हणजे त्याला पार्श्वभूमी किंवा त्याचा इतिहास आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितला आहे की बीडमध्ये जे ध्रुवीकरण झालं निवडणुकीच्या निमित्तानं, म्हणजे तिथे एक सुप्त संघर्ष अनेक वर्षांपासून होता. ओबीसी मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा किंवा वंजारी विरुद्ध मराठा हा एक सुप्त होता, तो एवढ्या खुलून मोकळेपणाने कधी आला नव्हता. पण ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये तो थेटपणे झाला. ओबीसी विरुद्ध मराठा, गावाच्या गावं विभागली गेली, वंजाऱ्यांचं गाव वेगळं, मराठ्यांचं गाव वेगळं, किंवा गावामध्ये जरी हे होतं तरी ते विभागणी जी झाली तर त्याचा एक परिपाक किंवा त्याचा एक परिणाम म्हणून ह्याच्याकडे बघितलं जातंय का? दुसरं कारण असं की पंकजा मुंडे किंवा गोपीनाथ मुंडे हे अनेक वर्षांपासून भगवानगडावर आणि भगवान भक्तीगडावर तो मेळावा, त्यांचा दसरा मेळावा होतो. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यामध्येच नारायणगडावर मराठा समाजाचा आता दसरा मेळावा होतोय, अशा पद्धतीचं एक चित्र रंगवलं जातंय. तर ही संघर्षाची किनार त्याला आहे का असं वाटतं का?
नाही, खरं तर आता तुम्ही जो उल्लेख केला की याच्यामध्ये गावाच्या गावं विभागली गेली, काही प्रमाणामध्ये तो संघर्ष उभा राहिला का, तर 100% तो संघर्ष उभा राहिला. पण महाराष्ट्राला हे परवडणारं आहे का?
100% हा संघर्ष उभा राहिला आहे का याचा पण विचार आपण केला पाहिजे. काही ठिकाणी राजकीय हेतूसाठी काही गोष्टी घडल्या असतील, नाकारत नाही आहे, पण हा संघर्ष जर टोकाला गेला तर संपूर्ण महाराष्ट्राची परवड यामध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्ही जसं म्हणताय तसं 100% झालंय असं आपल्याला आत्ता म्हणणं योग्य नाही आहे. तसं झालेलं सुद्धा नाही. अजूनही गावगाड्यामध्ये मराठा, ओबीसी आणि इतर सर्व समाजाची लोकं एकत्रितपणे राहतात. मुद्दा येतो कुठं, राजकारणाच्या वेळी हा मुद्दा येतो किंवा काही मागण्या ज्या वेळेला होतात त्यावेळेला निश्चितपणे जर एखादी डिमांड असेल, एखादी मागणी असेल तर त्याला विरोध करणारे सुद्धा एक टीम असू शकते किंवा एक गट असू शकतो. तशा पद्धतीचा आता इथं मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीमधून manoj jarange patil जी मागणी करतात आणि एकंदरीत संपूर्ण मराठा समाजाची मागणी आहे की आरक्षण द्या, ते आता ओबीसीमधून द्या. यानंतर मग ओबीसींचे काही नेते आहेत ते ओबीसीमधून कशाला, तुम्हाला स्वतंत्र घ्या, असे सगळं हे राजकारण मागच्या काही वर्षामध्ये आपण बघत आलोय आणि त्याचं आता स्वरूप वाढत गेलंय, कारण की manoj jarange घेतलेली कणखर भूमिका, त्याला तितकाच काही ओबीसी समाजातील जे सदस्य आहेत, नेते आहेत, त्यांनी विरोधसुद्धा केलेला आहे, ही मागणी चुकीची आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. मग या एका मुद्द्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी, मराठा विरुद्ध ओबीसी असं घडेल का? तर मला वाटतं की ते त्या वेळेपुरतं, म्हणजे ज्या वेळेला ही चर्चा घडते त्यावेळेला कदाचित माणसांच्यामध्ये तो एक निवडणुकीचा मुद्दा होऊ शकतो किंवा निवडणुकीनंतर सुद्धा थोडंसं ते ज्यावेळेला आंदोलन तापलेलं असतं, आंदोलनाचं चर्चा सर्वत्र होत असते, त्यावेळेला थोड्या प्रमाणामध्ये ते एक विसंवाद होऊ शकतो, पण कायमस्वरूपी हे असं राहणार नाही आहे आणि ते महाराष्ट्राला परवडणार नाही.
निवडणुकीचा मुद्दा होऊ शकतो. नाही, कायमस्वरूपी नाही, पण
हे ह्या ओबीसी आणि मराठा समाजातील तळागाळातल्या लोकांना माहीत आहे. म्हणजे वरून कितीही तुम्ही ओरडलात तरीसुद्धा हा समाज एकत्र राहणार आणि त्याची हे जरी मराठा समाजाचा हा मेळावा आहे अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये होत असली तरी मला असं वाटत नाही आहे. ते आता बातम्या ज्या वेळेला बाहेर येतात किंवा काही गोष्टी चर्चा ज्या वेळेला होते त्यावेळेला एक सकारात्मक सुद्धा होते आणि नकारात्मक सुद्धा होते. मग आता तो जर सर्वधर्मीय मेळावा आहे असं तिथल्या आयोजकांनी किंवा त्या गडावरच्या सदस्यांनी सांगितलेलं असेल तर मग तो फक्त मराठा समाजाचा आहे असं लेबल लावून त्याचं ध्रुवीकरण करण्याचा काही जणांचा प्रयत्न असू शकतो. तसं काहीतरी घडतंय असं सद्यस्थितीमध्ये आपल्याला म्हणता येईल.
एक प्रश्न आता असाही उपस्थित होतोय की manoj jarange पाटलांचा त्यांच्या उपस्थितीत हा जो मेळावा होतोय, आपण बघितलं की अंतरवाली सराटीत manoj jarange पाटलांचं उपोषण झालं, तिथून काही अंतरावर वडीगोद्रीत लक्ष्मण हाकेंनी उपोषण केलं. तर हा उपोषणाचा पण एक संघर्ष मराठा आणि ओबीसीमध्ये हा जो दिसलेला आहे. ह्या सगळ्या मेळाव्याच्या अनुषंगानं ओबीसी संघटना किंवा ओबीसी नेते किंवा OBC हा सगळा एक जो वर्ग आहे तो कशा पद्धतीने ह्या मेळाव्याकडे बघेल असं वाटतं?
खरं मगाशी जसं आपलं बोलणं झालं त्या पद्धतीनं सांगतो, काही प्रमाणामध्ये याकडे व्यक्त होण्याची घटना आपल्याला घडताना दिसत आहेत. काही प्रमाणामध्ये मोजके लोक असतील, कुठल्याही पक्षाचे म्हणजे कुठल्याही गटाचे म्हणा, कुठल्याही समाजाचे म्हणा, मराठा समाज असेल किंवा OBC समाजातील नेते काही असतील, तर काही प्रमाणामध्ये लोक त्यांच्या म्हणण्याला होकार देत आहेत, परंतु गाव पातळीवरती याचा परिणाम होत नाही. मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं तसंच या ठिकाणी पुन्हा सांगेन, हा संघर्ष व्हावा अशी कोणाची तरी इच्छा असू शकते आणि त्याच्यातून त्यांचा फायदा व्हावा अशी कोणाची तरी इच्छा असू शकते की OBC आणि मराठा हा संघर्ष उफाळावा. हां, तो होऊ नये यासाठी दोन्ही समाजातील नेत्यांनी जबाबदारी खबरदारी घेणं गरजेचं आहे. पण हा संघर्ष झाल्यानंतर कोणाचा तरी राजकीय फायदा होऊ शकतो हे गणित ज्यांच्या डोक्यामध्ये आहे तेच संघर्ष वाढलाय असं या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातल्या जनतेवरती बिंबवण्याचा प्रयत्न करतात.
गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जे झालं, manoj jarange यांच्यामुळे महायुतीचे किंवा सत्ताधाऱ्यांचे अनेक ठिकाणी उमेदवार पडले किंवा अनेक ठिकाणी पिछाडीवर राहिले. आत्ता म्हणजे कुठलंही आंदोलन जेव्हा उभं राहतं तेव्हा फटका सत्ताधाऱ्यांना बसतो. आता तीन पक्ष सत्तेत आहेत. मनोज जरांगेंचं ॲग्रेसिव्ह होणं, त्यांना अधिक ताकद मिळणं, याचा फटका सत्तेतल्या नेमक्या कुठल्या पक्षाला आणि तो कसा बसू शकतो?
मी या ठिकाणी असं म्हणेन की सत्तेतल्याच पक्षाला याचा फटका बसेल असं म्हणता येणार नाही आहे. विरोधी पक्षाला सुद्धा याचा फटका बसू शकतो. जर का manoj jarange patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उमेदवार उभे करण्याचा विचार केला तर सत्ताधारीच नाही तर विरोधकांना सुद्धा याचा फटका निश्चितपणे बसेल. काही प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी मतं जास्त आहेत त्या ठिकाणी उमेदवार मातब्बर उमेदवार पडू सुद्धा शकतात आणि वेगळाच निकाल लागू शकतो जर ह्यांनी उमेदवार उभे केले तर, किंवा manoj jarange आणि मराठा समाज.
हेच म्हणजे हाच प्रश्न एक आहे की हा मेळावा म्हणजे एक त्यांनी उपोषण सोडलं, ह्या आत्ता जे उपोषण सोडलं गेलं तिथे कुठलाच मोठा नेता गेला नव्हता, ना सरकारकडून चर्चा झाली ना विरोधकांकडून झाली. संभाजीराजे आणि काही नेते तिथे पोहोचले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आपल्याला लढण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यानंतर काही दिवसामध्ये बातमी येते की manoj jarange patil नारायणगडावर मेळावा घेत आहेत. ह्या मेळाव्यातून मराठा समाज निवडणुकीला उभा राहतोय अशी घोषणा होऊ शकते का? उमेदवार जाहीर होऊ शकतात का? काय चित्र वाटतं?
खरं तर आत्ता ह्या स्थितीमध्ये, ह्या सद्य परिस्थितीमध्ये आपण यावरती चर्चा करणंच अनावश्यक आहे. याचं कारण असं की manoj jarange patil ज्या वेळेला त्या गडावरती जातील, त्यांनी जर ठरवलं की मी आज मराठा समाजांना काय करायचं ही भूमिका जाहीर करेन तर ते करतील, सिंपल आहे. पण मला असं वाटतं की अशा मेळाव्यामधून ते काही घोषणा करतील आणि त्यानुसार पुढची वाटचाल करतील असं होऊ शकत नाही. कारण की जर आयोजकांनी सर्व धर्मियांचा हा दसरा मेळावा आहे असं सांगितलेलं असेल तर मराठा समाजापुरतंच manoj jarange patil तिथं बोलतील तर याला वेगळं स्वरूप येईल. माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या आकलन क्षमतेनुसार असं वाटतं की जर हा सर्वधर्मीय मेळावा दसरा मेळावा आहे असं सांगितलं असेल तर तसं पाऊल manoj jarange उचलणार नाहीत, त्यांची टीम उचलणार नाही. एक काय करतील, एक घोषणा करतील, पण हा दसरा मेळावा बाजूला ठेवून दसरा मेळावा दसरा मेळावा म्हणून साजरा करतील, सर्वांना भेटतील, भाषणही करतील, पण फक्त मराठा समाजापुरतं बोलतील असं शक्यता नाही आहे. त्या गडावरती जर सर्वधर्मीय लोक येणार असतील तर एका जातीपुरतं बोलणं योग्य ठरणार नाही हे ते जाणून असणार. त्यांची भूमिका नंतर जाहीर करतील.
बरं, बीडमधून मुंबईत येऊयात. म्हणजे मुंबई आणि शिवाजी पार्क म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा, तिथल्या शिवसैनिकांसाठीचं एक ऊर्जास्थान ज्याला आपण म्हणू शकतो. 2-3 वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेची दोन शकलं झाली तेव्हा शिवसेनेचा दसरा मेळावाही विभागला गेला. शिवसैनिक अर्धे इकडे शिवाजी पार्कात, अर्धे BKCत, असं सगळं चित्र होतं. आता हा निवडणुकीच्या आधी होणारा शेवटचा दसरा मेळावा आहे. दसरा मेळावा झाल्यानंतर कदाचित आचारसंहिता लागून निवडणुकीची तयारी सगळे पक्ष लागतील. शिवसेनेसाठी म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे ह्या दोन्ही नेत्यांसाठी आणि शिवसेना या पक्षासाठी आत्ता ह्या दसरा मेळाव्याचं नेमकं महत्त्व काय? दोन्ही पक्ष आपल्या शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना आणि मतदारांना काय सांगू शकतील, काय त्यांची रणनीती असू शकते?
खरं तर हा निवडणुकीच्या तोंडावरचा दसरा मेळावा असणार आहे, त्यामुळे याचा निश्चितपणे एकनाथ शिंदे गट असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा गट असेल, या दोन्ही गटांसाठी हा महत्त्वाचा दसरा मेळावा ठरणार आहे. याचं कारण असं की अनेक वर्षाची ही परंपरा आहे दसरा मेळाव्याची. बाळासाहेब ठाकरे नी ह्याची सुरुवात केलेली होती आणि ते त्या त्या दसरा मेळाव्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्राच नाही तर देशभरामध्ये होताना आपण पाहिलेली आहे. परंतु ह्या शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यापासून फारकत घेऊन बाजूला गेल्यानंतर आणि ते सगळं राजकारण आणि तो सगळा राजकीय घडामोडी आपल्याला सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर ना जे काय घटना घडत गेल्यात, राजकीय उलथापालथ झालेले आहे, त्यानंतर शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या अशा दोन गोष्टी वेगवेगळ्या आपल्याला पाहायला मिळतात. आमचीच खरी शिवसेना आहे हे म्हणतात, आमचीच खरी शिवसेना आहे, त्यात आपल्याला जायला नको. पण निवडणुकीच्या तोंडावरती या दसरा मेळाव्यामुळं या दोन्हीही नेत्यांच्या कार्यकर्त्यांना एक संदेश देण्याची चांगली संधी दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आलेली आहे. कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये आपल्याला निवडणूक लागते त्यासाठी जोमानं काम करण्याचा संदेश या दसरा मेळाव्यातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना देण्याची संधी या दसरा मेळाव्यामुळं आलेली आहे. त्यामुळे दोन्हीही गट असतील या दोघांसाठीही हा दसरा मेळावा महत्त्वाचा आहे. या दोघांसाठी महत्त्वाचा असताना या दोघांबरोबर जे इतर पक्ष आहेत, म्हणजे जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विचार केला तर ते महाविकास आघाडीमध्ये आहेत, तर इतर जे त्यांचे पक्ष आहेत, सहकारी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा दसरा मेळावा असणार आहे. एकनाथ शिंदे ज्या महायुतीमध्ये आहेत, मग भाजप असेल, अजितदादा गट असेल, यांच्यासाठी सुद्धा हा मेळावा येणाऱ्या निवडणुकीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
नक्कीच यावर्षीचा दसरा मेळावा नारायणगडावर जो होईल त्यावर आपलं लक्ष असेलच. manoj jarange patil महाराष्ट्राला काय संदेश देतील आणि इतर सगळ्या दसरा मेळाव्यातून नेमकं काय विचारांचं सोनं लुटलं जाईल, कार्यकर्ते काय संदेश घेऊन जातील आणि ह्या सगळ्याचा महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल, या सगळ्यावर आपलं लक्ष असेलच. हा विषय तुम्हाला कसा वाटला, ह्या चर्चेबद्दल काय वाटलं, कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा shreshth maharashtra.